मी ते आज यासाठी आपल्या समोर आहे जो निकाल संदर्भात विधानसभा अध्यक्षाने दिलेला आहे त्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये एक संताप आणि चीड व्यक्त झाली विधानसभा अध्यक्षांचे पुतळे जाळले जात आहेत त्यांना तिरडीवर टाकून त्यांच्या अंत्ययात्रा काढल्या जात आहेत की लोकशाहीची अंत्ययात्रा आहे किंवा राज्यघटना वधस्तंभावर चढवली आहे अशा प्रकारच्या भावना लोकांच्या मनामध्ये आहेत अत्यंत खोटेपणाचा कळस म्हणजे हा निकाल आहे महाराष्ट्रामध्ये कधी विधानसभा अध्यक्षांची अंत्ययात्रा निघाली नव्हती विधानसभा अध्यक्षपद एक संविधानिक पद आहे या पदावरील व्यक्ती की कधी पक्षपाती नसते निष्पक्ष असते पण राहुल नार्वेकर सर्व मर्यादांचं उल्लंघन केलं आज मी सामना ते लिहिलंय या सगळ्याची चिरफाड करणारी एक महापत्रकार परिषद हे का घडत आहे विधानसभा अध्यक्षांची अंत्ययात्रा का निघते आहे विधानसभा अध्यक्षांना तिरडीवर टाकून लोक स्मशानाकडे का निघालेले आहेत हे चित्र जरी महाराष्ट्राला शोभणार नसलं तरी का घडताय या संपूर्ण निकालाची चिरफाड करणारा करणारी एक पत्रकार परिषद महापत्रकार परिषद उद्धव ठाकरे हे जनतेच्या न्यायालयात घेणार आहेत सोळा तारखेला सायंकाळी चार वाजता वरळीला डोम सभागृहामध्ये डोम सभागृहामध्ये अनेक मान्यवर उपस्थित असतील कायदेशीर क्षेत्रातले काही प्रमुख लोक उपस्थित असतील आणि जनतेला आमंत्रण देण्यात आलेलं आहे जनतेच्या न्यायालयामध्ये जनते या निकालपत्राचं या निकालपत्राची चिरफाड होईल या संदर्भात अधिक माहिती स्वतः आम्ही उद्या पुन्हा एकदा आम्ही ही तर अधिकृतच आहे पण स्वतः उद्धोजी सुद्धा त्याच्यावर चर्चा करतील आपल्याशी बोलतील पण देशातल्या इतिहासातली अशी खुली पत्रकार परिषद ही प्रथमच महाराष्ट्रामध्ये डोम सभागृहात माननीय उद्धव ठाकरे घेत आहेत जनतेसमोर